रक्कम कारखान्याकडे झाली नाही लोकांना असं वाटतं कारखान्यात आली त्याचा अपार झाला की असं जो भाषण झाला की मोठा फ्रॉड व्यक्तिगत लाभासाठी आता ठीक आहे आता हे संजय राऊत ठीक आहे पत्रात चाळीची काळजी घ्यावी आमचं काही मला त्याबद्दल काही वेळ बोलत नाही आणि ती आता प्रत्येकाचं त्यांना काहीतरी माझं नाव घेतल्याशिवाय आणि अशी काही बोलल्याशिवाय त्यांना त्यांना प्रसिद्धी मिळत नाही मलाच आश्चर्य वाटलं की हे सगळ्या प्रकारामध्ये वस्तुस्थितींना जाणून घेता जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्याचा एक म्हणजे मला वाटतं वास्तव समजून घेण्याची गरज आहे तर हे प्रकरण आता नाही दोन हजार चार सालापासून हे प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही इतके आमचे काही मित्र आहेत त्यांनी या संबंधी जाणीवपूर्वक काही विरोधभास निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला दोन हजार चार नंतर चौदा साली मला वाटतं या सगळ्या न्यायालयामध्ये ती सुनावणी झालेली आहे या प्रकाराची सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं मला वाटतं तो निर्णय दोन हजार एकोणीस ला हे जे पिटिशनर आहेत त्यांनी आज आमच्यावर आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकराला त्यावेळी एक चौकशी समिती नेमली त्यांच्या आग्रह असतो औरंगाबाद खंडपीठानं तर तो अहवाल यांनी सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारला आणि काय म्हणलं सर्वोच्च न्यायालयाने पर्सन टू द अबो ऑर्डर द स्टेट हॅज फाईल्ड अडिशनल डॉक्युमेंट वेर इन द इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर रिपोर्ट इंडिकेटिंग दॅट नो क्रिमिनल केस इज मेटर तुम्ही कोण म्हणताय मी म्हणत नाही इन व्हि ऑफ द अबोविटिशन हॅज बिकम इन द स्पेशल पिटिशन इज अकॉर्डिंग डिस्मिस्ड हॅज बिकम इन फुक्च्युअस इथ क्लिअर कट ऑर्डर दोन हजार एकोणीस दिलेली या विषयामध्ये त्याच्यामध्ये एकच आहे की ज्यांचा आग्रह होता की आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्याचं रेव्ह्यूसुद्धा सुप्रीम कोर्टाने पिटिशन आलो केलं नाही सगळ्यात महत्वाचं की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसार आमच्या दृष्टीने त्याच वेळी प्रकरण संपलेलं होतं आता परत ज्या राहत्याच्या ज्युडिशल नॅशनल फर्स्ट क्लासने एक त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची लिबर्टी घेऊन की तुम्ही एकशे छप्पन तीनचा जो अधिकार तो, तो जे एम आहे मला पाहिजे असेल तुम्ही तिकडे जा असं डायरेक्शन नव्हतं तर हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा तिथपण सुरुवात करायला पाहिजे होती पण ते शेवटी केले पण राहत्याच्या जे एम एफ सीने ऑर्डर केली की इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल ला तर एफ आय आर नोंदवा कारण कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी एफ आय आर लागेल ती राहता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाने रद्द केली मग हे त्याच्याविरोधात उच्च सर्वोच्च न्यायालयात गेले परत आता मूळ सर्वोच्च न्यायालयात पहिलाच निर्णय जो होता की ते पहिल्या पिढीशन का, याच का, कारणास डिस्मिस केलेलं आहे तरी सांगितलं ठीक आहे छप्पन तीनचा अधिकार त्या कोर्टाचा आहे त्यांनी त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करावं परंतु इतकं क्लिअर सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलं आहे स्पष्टपणे मी वाचून दाखवतो की नेमकी तुमच्या समोर आलं नाही तर कापूस तुम्ही घेऊन जा, जा नंतर हाउवर वी मेक इट क्लियर दट वी आर नॉट इन्क्लाइंड टू से मेरिट्स ऑफ द केस एज इट फॉर द कंसर्ट इस्टिगेश कंडक्ट फेयर एंड प्रॉपर इन्वेस्टिगेशन काल बी टेकन अगेन्स्ट बोथ दूस पर्सन एंड द प्रपोज दूस पर्सन सुप्रीम कोर्ट कन्व्हिन्स आहे सगळ्या गोष्टीला पण आता एक छप्पन तीनचा मुद्दा होता म्हणून त्यांनी ते, अदर सुप्रीम कन्व्हिन्स असतं तर त्यांनी थेट गुन्हा दाखल करायला सांगितलं असतं एफ आय आर दाखल करणं म्हणजे काय त्याच्यामध्ये आता कुठे अँटीसिप्युटर बिल घ्यायचा नाहीये आहे बोरा जामीन घ्यायचा नाही आहे इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी टेक्निकल इश्यू आहे की इन्व्हेस्टिगेशन एफ आय आर केलेलं होतं म्हणजे एफ आय आर दाखल केलेला आहे असं की यापूर्वी हे सगळं त्या त्या वेळच्या वेळी निवडणूक आली की आमची मिंडळी तयार होत पात तयार करा कारण यांना निवडणुकीत यश कधी मिळालं नाही त्यामुळे निवडणूक आल्या म्हणजे कारखान्याची निवडणूक आली असं वातावरण करायचं माझी विधानसभेची निवडणूक आली असं काहीतरी पिटिशन दाखल करायचं त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिलं आहे ते दाखवलं आहे विषय पाडणार दणका आणि अडचणी वाढणार आता आम आम्हाला काही कोणाच दणका असतेच कारण नाही आमच्या अनेक लोकांना दणके बसलेल्या आहेत आणि त्याच्या मला वाटतं त्या वैफल्यापुढे सगळं चालू आहे याच्यापेक्षा वेळ काही नाही आहे आम्ही नाही कोणी अडचणीत आहे ना आम्हाला कोणी चिंता करण्याचं कारण आहे जी तर मान्य सर्वोच्च न्यायालयानेच क्लीनचीट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे इन्क्वायरी परत होईल जी काही इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला आम्ही सामोरे जातो हो त्याला आज नाही सुरू आहे दोन हजार चौदापासून जर तुम्ही पाहिलं रोज काही ना काही पिटिशन आहे त्यामुळे नवीन काही नाही ज्यावेळेस माध्यमांनी सुद्धा थोडा माझी अपेक्षा होती आणि आपल्याला विनंती की सगळं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्ट ही ऑर्डर त्याच्यावरती आधारित आमच्यावर आरोप करतायत ती ऑर्डर ते तुम्हाला दाखवायला पाहिजे होती की त्या ऑर्डरमध्ये काय म्हटले जर आम्ही काही के गुन्हा केला असेल तर सुप्रीम कोर्ट आधी कधी म्हटलं असतं की नऊ कोरोना टेकल याचा अर्थ काय एकोणीसचा रिपोर्ट याच मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने ठाकरे ऑफिस होत नाही म्हणून रिपोर्ट स्वीकारला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचा मला वाटतं की आपन आपण सगळ्यांनी ऍक्टिव्ह लोक आहात आणि त्यामुळे जे काही सुप्रीम जे दोन्ही निकाल एकोणीसशे आणि तेवीस जे चोवीसशे आता पंचवीस ऑर्डर आहे तुम्ही आता देतो मी वाचू घ्या तुम्ही तुमच्या स्वतःच एकदा न्यायालयाने काय ते त्याच्यामध्ये आपलं उद्या बरोबर आहे पण जिल्हा सूत्राने नाही आहे ज्युडिअल जे एम एफ सी जे आहे कोर्ट आहे जे त्याचं त्याच्यामध्ये काय आहे की एकशे छप्पन तीनचा जो ऍक्ट आहे ना तो त्याला ओव्हरडिंग पॉर सुप्रीम कोर्टाने नाही आहे तो सी त्याच्यावर कारवाई का आदेश देऊ शकतो आता ते फक्त ऑर्डर रिस्टोर केली सुप्रीम कोर्टात त्यांची इन्व्हेस्टिगेशन करा परत इन्व्हेस्टिगेशन होईल परत काय त्यांना मा, त्यांना मांडायला झाले ते मांडावं पण दुर्दैवाने ज्यांचा जनाधार नाही आहे त्यांना काही कुठलं आता आठ वेळा या मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिले मोठ्या पद्धतीने निवडून दिले आता अशा लोकांनी किती आरोप केले नाही काही जनतेचं काय या ना जनतेचं विश्वास संपादन नाही करता या लोकांना आरोप करणाऱ्यांना आता कारखान्याचे सभासद म्हणजे मूळ ज्या विषयावर आरोप करतात त्यासाठी ते लाभार्थी नाही त्यांचा उसही नाही कारखान्यात किंवा ज्या योजनेवरचे आरोप करतात योजनेचे लाभार्थी नाही फक्त राजकीय दृष्ट्या मला वाटतं त्यांचे बोलवते धनी वेगळेच आहे परंतु असं की शेवटी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कारखान्याच्या त्यानंतर ह्या चौदा चार नंतर चार निवडणुका झाल्या कारखान्याच्या त्यातल्या तिन्ही वेळा कारखान्या निवडणूक बिनविरोध झाल्या मग एवढे बी खबर कारखान्याच्या सभासदेशी यांना आस्था वाटत होती लोक जाऊन जनतेच्या जाऊन नाही मागायचा ना की हा फ्रॉड झाला चुकीचं घडलंय वाईट घडलं ते त्यांना माहिती आहे जनता त्यांना झाड उभं करत नाही लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही निवडणूक लढवायच्या नाही आपल्याला आलेली जी पद ती घालून बसावं लागेल ही भीती आहे आणि मग आमच्यावर असे बेतल आरोप करायचे चिखलफेक करायची सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही काम करतोय मला काय त्याचं ठीक आहे प्रत्येकाला अधिकार आहे राजकीय हेतू आरोप करण्याचा वास्तव फक्त तुमसमोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे तो तुमच्या समोर हो आहे त्याच्यावर आता तुम्ही निर्णय करायचा आहे बस तसं एवढं पुष्कळ झालं पण आता हुँ ही रक्कम जी होती आपण परत केली होती सातत्यानं मला वाटतं ते समजून घ्या रिपोर्ट मध्ये तेच आहे की मुळातच रक्कम कारखान्याकडे झाली नाही लोकांना असं वाटतं कारखान्याक आली त्याचा वापर झाला की त्या त्या राष्ट्रवादी बँकेकडे जे रक्कम जमा झाली त्याच राष्ट्रवादी बँकेने परत नोट्सचा मुद्दा तो नाकारला म्हणून परत राज्य सरकार जमा झाली तर त्यामुळे कारखान्याने कुठे रक्कम वापरली त्याच्यामध्ये व्यक्तिगत लाभार्थ्यांना कोणाला पैसा मिळाला हे सगळं त्या मागच्या रिपोर्ट मध्ये आलेलं आहे ना असं जो भाषण झाला की मोठा फ्रॉड व्यक्तिगत लाभासाठी आता ठीक आहे आता हे आमच्यावर आरोग्य त्यांना व्यक्तिगत लाभ मिळत नाही हा ना प्रॉब्लेम आरोप पण होत संजय राऊत सुषमाधरे राजीनामा द्यावा अशी मागणी करतायत मागतात ठीक आहे संजय राऊत ठीक आहे पत्रात चाळीची काळजी घ्यावी आमचं काही त्याच्यापेक्षा मला त्याबद्दल काही वेळ बोलत नाही आणि सुष्मानदारी आता प्रत्येकाचं त्यांना काहीतरी सूट माझं नाव घेतल्याशिवाय आणि अशी काही बोलल्याशिवाय त्यांना त्यांनाही प्रसिद्धी मिळत नाही ना जसं आपल्या हे सगळ्या विरोधकांनी जे आता संबंध हे जे कुडाळ कुबाळ रचलेलं आहे आमचं नाव घेतल्याशिवाय त्यांना प्रसिद्धी नाही तसं ह्या लोकांना वाटतं पण त्याची मी चिंता करत नाही असे जे आमचं कारभार स्वच्छ आहे जे केलं ते जनतेसमोर आहे त्याच्यावर आमच्या सभासदांसमोर ते मांडून झालेले अनेक वेळा त्याच्यावर विधानसभेच्या निवडणुकीत चर्चा झाली कारखान्याच्या निवडणुकी बिनवच झाल्या मी म्हटलं म्हणजे धाडस होत नाही कधी पुढे जाण्याचं आय थिंक दॅट इज मेन ऑफ द मॅटर फक्त की सुप्रीम कोर्टाच्या दोन्ही जे ऑर्डर आहेत त्यांनी तुमच्यापासून लपवून ठेवतात सरमाध्यमांकडून जे समोर दिलं नाही ते आता तुमसमोर मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे